हे दोन्ही कायदे महिलांच्या संरक्षणासाठी आहेत, मात्र त्यांचे उद्देश आणि त्यांची स्वरूप ही वेगवेगळी आहेत. डीव्ही कधी दाखल केली जाते? तर कोणत्याही स्त्रीला घरगुती हिंसा, मानसिक त्रास, आर्थिक छळ, लैंगिक अत्याचार किंवा इतर प्रकारच्या दुर्व्यवहाराला सामोरं जावं लागतं. आणि हा कायदा आई, वडील, भाऊ, बहीण किंवा पतीविरुद्धच नाही तर सासरच्या नातेवाईकांवरती सुद्धा लागू होतो. या ऍक्टचा उद्देश त्वरित संरक्षण मिळवणं असा आहे, जसं की प्रोटेक्शन ऑर्डर, रेसिडन्स ऑर्डर, म्हणजे त्या महिलेचा त्या घरातला अधिकार कायम ठेवणं किंवा मेंटेनन्स देणं. या प्रकरणाची प्रक्रिया जी असते ती फौजदारी नाही तर दिवाणी स्वरूपाची असते, पण प्रकरण मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये दाखल केलं जातं. सेक्शन 85 ऑफ BNS म्हणजे 498A IPC कधी दाखल होतं? तर त्या विवाहितेला हुंड्यासाठी छळ, मानसिक त्रास, शारीरिक हिंसा सहन करावी लागते, यासाठी फौजदारी गुन्हा दाखल केला जातो. FIR दाखल करून पोलिसांकडून तपास होतो. हे प्रकरण फौजदारी न्यायालयामध्ये चालवलं जातं. यात आरोपीला 3 वर्षाची कैद आणि दंडाची तरतूद सुद्धा आहे. आणि म्हणूनच परिस्थिती पाहून अनेक वेळेला ही दोन्ही अस्त्र एकाच वेळेला वापरली जातात.